हा रायबा इकडे बघ.
असू दे. रायबा ओक.
अरे इकडे बघ, परत अशी सवय लावायची बघायची इकडं, फक्त लाल टाकलं असणार.
<laughs> नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आहे बेंदूर आणि बेंदूर सणाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर जसं की रायबाला सुद्धा सजवलेलंच आहे, म्हणजे आज सजवायचं आहे. काल थोडं सजवलेलं आहे, आज सजवायचं आहे. आणि घरातले जे बैल आहेत मानाचे, तर ते सुद्धा छान असे सजवले आहेत. देवपूजा वगैरे आवरलेली आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य झालेला आहे, कापण्या झालेल्या आहेत आणि ते पुढे सगळं आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जसं कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला, जसं की काही बेंदूर सणाची पूर्वतयारी, तसाच आजच्या सुद्धा व्हिडिओला प्रतिसाद द्या. चला तर आता आपण बघूया पुढे आपण काय काय तयारी करणार आहे.
रायबा काल कसा होता बघा धुतल्यानंतर, काल लय स्वच्छ धुतलेला त्याला.
आणि आज कसा झालाय
आज रायबाच्या मम्मीनं त्याचं काय हाल केलं. रायबा इकडे बघ, रायबा रायबा इकडे बघ, रायबाचं काय हाल केलं बघा.
अंगाचं
ही राधा आपली, वाव कशी करते राधा, छान छान.
कशी बघता? तर आता पप्पा खाऊ घालायला लागलेत.
खाऊ नाही ग हे, ही काय बघ, ही आंबील सगळ्यांच्यासाठी.
मग आंबील
त्याला काय म्हणते,
अं, ते ह्याला
काय म्हणते ते माझ्या पण ध्यानात नाही. मूळ काय मूळ काय तर म्हणते त्याला. हा ही आता आपण काय करूया, राधान शिकिलं रायबाला आपलं पेंटर येणार आहे कलर द्यायला, डिझाईन काढायला.
तर राधानं बघा ना काय केलंय. तुमचा मित्र
नाही बाहेर गावचा आहे.
रायबाला वास आलाच. मला द्या मला द्या मला द्या, वास आला रायबाला.
थांब रायबा, रायबा थांब, ऊन आहे ऊन आहे ऊन आहे, गरम आहे रायबा, गरम आहे.
अजून थप. अरे गरम आहे,
हे बघा रायबा खाद्य छान छान छान. काय म्हणतेस?
खाते का नाही?
हा
त्याच्यात घाला ही आणि नाही खात.
अगं तुझ्या खाद्यात घातलं तरी खात नाही, लगेच ओळखतो काय तर खाद्यात मिक्स केलंय.
अहो मग त्याचे बारीक तुकडे करा हो. आ
रायबा आज तरी खाद्य खा, काल खाद्य खाल्लं नाही. काल का खाल्लं नाही माहिती श्रीषा?
का
तूप घातलेलं खाद्यात काल, मग त्याला कळालं काय तर खाद्यात मिक्स केलंय, नाही खाल्लं त्यानं काल.
मग आज नको घालू सा.
आज नाही घातलेलं तूप, जरा गार होती की. हा रायबा गावात जायचं आहे घराकडे.
हो. राय बर धर धर धर.
इकडे राधा, राधा इकडे, राधा इकडे, रायबा, रायबा इकडे.
रायबाच रायबाच मलाच का लाडकतोय हो? राधाला कोणतरी लागला की
राधा राधा आपली राधा, रायबा लय आगाऊपणा करतो.
मग राधाला तू
काय करायचं राधा? इकडे इकडे आपली. हा कोणी Rayba कसं करतो राधा
मला गोंजरा, मला गोंजरा, तुला नको.
राधा शांत आहे ना, छान हा.
होय, मग मम्मी वरच गेल्या की. पप्पा काय करताय हो?
अगं रायबा आपला आंबील पिना झालाय, त्याला ठेवून बघितलं. आता आपण काय करूया, मगानं त्याला ह्या पाच वाट्या, ही पाच बाटली पाहिजे हा
हो.
व्यवस्थित. नंतर मग गायला आत बाज्याला आंबील ठेवूया हा.
हो, फक्त एकच वाटी द्या ना.
रायबा आपला नाही ग, आता मोठा झालाय रायबा आपला. कसं करतोय बघ की, शांत झाल्या रायबा. रायबा कर
तो शंभर टक्के थुकणार आहे पप्पा.
काल पाजली बाळा, काल नाही पाजली संध्याकाळी.
असंच असंच आंबील कसं लागतं आता?
होय छान लागतं आंबील.
तर आपण हा कॅमेरा घेतलाय. हा
चला अशा आता आम्ही पाच बाटल्या पाजतो. कट करा श्रीशू व्हिडिओ. आता श्रीषा रायबाला पाजून आलेला आहे, दोन मग पाजलीत रायबाला.
हो, दोन मग
हा आता आपण रायबाच्या मावशीला
असंच सेम
सेम असं रायबा मावशी अशी पिती, रायबा मावशी सगळं खाते. त्यात लागलं की
करत त्याच्यात ही मिक्स करणार काय?
हा म्हणजे सगळं जातं तुझ्या, सगळं जातं पोटात.
हो,
पोट आडवं येते का?
नाही तर राधा बघा कशी बघ
एक दादा तुझ्या मम्मीला तुझ्या मम्मीला घालायला लागली बाळा, कशी बघते.
घातलं.
आपण मंगीला घालू शकत नाही का, कारण मंगी गाब आहे,
हा, म्हणजे तुझ्या पोटात बाळ आहे
तिच्या पोटात बाळ आहे, त्यामुळं त्यासनी आंबील द्यायचं नसतं.
पप्पा. मंगी मंगीला ना बाळ झाल्यावर ना आपण तिला ना ही करायचं, विकायचं नाही त्या बाळाला.
आता
हा,
हा
करायचं वाट बघ गेला की
कुठे गेलं? चला रायबाची मावशी आंबील खात्या तोपर्यंत आपण मंगीला ही दोन कुंजा काय म्हणतील का आज ध्यानातच येणार ही चारूया. मग ये मंगे मावशीनं पाटी चकाचक केलेली आहे. आता रायबाच्या मम्मीला ठेवून बघा, जर मम्मीनं रायबाच्या खाल्लं नाही तर बाजाला ठेवायचं आपण आहे अशी पाटी. इधर बाळा व्हिडिओ कर.
नाही, बाजाराच आपण ना असंच तुम्ही म्हणजे असंच अशी पाठीजवळ ठेवायची बाजार. आता की रायबा कंटाळला बघा की.
मावशी नको म्हणजे रायबाची खा बाई, काल पण खाल्लं नाही.
कोण नाही मी खाल्लो आता तर खा.
खायला झाली
काय हो, हिला अजून एक बाळ होणार आहे काय?
नाही, तुला आवडत नाही
आवडत नाही? खा खा खा.
ग. मावशी तुझ्या लय राहणार नको नाही तर उगाच.
होय.
तू तिकडून ये, तिकडून ये की तू काय करते शिळी, काय करत नाही.
नका इथं.
बाज्या हिरा
बाजा बघूया खातोय का आता.
बाज्या पण खायला झालाय.
अहो असू दे पप्पा.
नाही ग, गाब आहे तिला द्यायचं नसते.
गाप कसं बघा तुम्हाला
बरे थांब, शेळीसनी चारतो शेळ्यासनी चारे आपण.
गाप.
बाज्या खायला झालाय की ग. या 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 या, तुम्हाला पण आणलं.
राधा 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 राधा.
थांब अमोल काकाला फोन लावूया.
होय शुकू.
राधा राधा लय नाजूक आहे ग, तिला असं फोनलार गोंजरा बघा.
ती पण वर करते मान.
सशागत आहे, सशागत आहे का? हा
रायबा म्हणतोय की मला का म्हणत नाही ससा? पहिलं तर राधा नव्हती तर मलाच म्हणत होता. आ
त्याला ससा कधी म्हणल्याच नाही आपण.
अगं म्हणलाय की एकदा का सशागत आहे ती रायबाचं.
नाही म्हणल्या.
आ
हा कान हरणागत म्हणल्या, ससागत सशागत म्हणल्या नव्हतं.
होय. हरिण ए हरिण.
असं कसा बावाला
होय.
पेंटर आलेला आहेत चॅनल आहे युट्यूबला.
ते पण एका दिवसात.
किती कलर सांग.
आपण म्हणूया.
तर फायनली लोक बघा रायबाचा. हे रायबाकडे बघ
रायबा कसा नटलास दाखव की. मोराचा पंख काढलंय.
सर. अगं लय भारी डिझाईन काढायची होती, खालत होता लय
हा साहेब आहे तोच त्या मापात.
छान वाटू लागा जरा असं जर तोंडावला काय तुला माहितीचा हात लावून देत नाही, तरी पण कशी तर काढलं.
मस्त.
पायोली डिझाईन छान छान छान. तुम्ही काय घेऊन आलाय?
नैवेद्य, नारळ तर ती गव्हाण पूजायची आपल्या रायबाची, म्हणजे कारण ती आपली लक्ष्मी आहे ना, मग तिचं पूजन करायचं.
हा,
आज मूळ पण आहे तिथं, तिथं पूजन करायचं, आपल्या रानाला नैवेद्य द्यायचा, नारळ म्हणजे उदबत्ती लावायची आपल्या शेतामध्ये पण, आणि अजून कॉलेज जवळच्या शेतामध्ये, आणि त्याचबरोबर माळाकडं तिथं पण भवानीच्या माळावर पण नैवेद्य ठेवायचा आहे.
भवानीचे.
मग आता आपण फक्त इथलं दाखवूया आणि इथलं भवानीवर तुम्ही नैवेद्य ठेवून या.
चला.
आपण काय करूया, मी आणलेला आहे नारळ, कारण आज मूळ आहे आणि मुळावरती ही आपली गव्हाण आहे, दावण आहे, ती पुजायची, कारण लक्ष्मी माता म्हणून. आणि असंच हिच्या कृपेने ही दावण नेहमी अशीच बहरत राहू दे आपली. तर ह्याच्यामध्ये आणलेला आहे मी आमटी भात, म्हणजे दूध वगैरे म्हणतात की जनावरांना नाही द्यायचं मोठ्या झालेल्या, तर ते तेवढंच आणलेलं आहे.
असं असं नाही
आणि हा मोठा नैवेद्य आणलाय शेतासाठी, अशा पोळ्या पोळ्या कापण्या भात आणि कुरडई. आणि ही कापणी एक ठेवल्या, भजी के आणली नाहीत, भजी आणली नाहीत कारण काय जनावर खाणार नाहीत, मिरची वगैरे असती म्हणून. आणि आता तुम्ही बघू शकता सगळ्यांसकट दोन दोन पोळ्या. तर ह्या अशा पुरणाच्या पोळ्या आणलेल्या आहेत गायींना, शेळ्यांना, म्हणजे एवढे सगळ्या ह्या नऊ जणांच्या आणलेल्या आहेत आपल्या बाजासकट. बाजाला पण आपल्या दावणीवर आहे म्हटल्यावर त्याला नैवेद्य दिलाच पाहिजे, बरोबर.
होय,
आणि आता मी तुम्हाला नैवेद्य भरून देते आणि मग तुम्ही आधी नैवेद्य अर्पण करताय का आधी गव्हाण पूजून घेताय?
मम्मा पप्पाने पण काय काढलं?
आधी गव्हाण पुजायचे.
चालतंय, मग तुम्ही आता पूजन करायला सुरुवात करा. मोबाईल आहे रायबाच्या पुढं, माझ्या पिल्ल्या पुढं, पिल्ल्या किती छान नटलाय. तशी मधोमध पूजायला पाहिजे, पण ह्या दोन माता साहेब काल आपण सगळं स्वच्छ धुवून घेतलंय, हा काही टेन्शन नाही.
गव्हाण पण धुतले, गव्हाण धुतलेलं तर दाखवले ना.
नाहीच दाखवली कारण व्हिडिओच एवढा मोठा व्हायला लागला की बास, सगळं शूट केलेलं तरी तीस मिनिटाचा झाला. हळदी कुंकू लावा.
गुलाब पण लावा.
आणि ह्या दोघी लाड करायला सकाळपासून दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा इथंच.
मी आले मम्मी तिसऱ्यांदा.
हो, श्रीषा तिसऱ्यांदा, दुर्गा दुसऱ्यांदा.
मग मम्मी पप्पांनी काय लिहिलंय? ओय लाड लावतोय मम्मी.
राधा रायबा.
हो
होय, बहीण आहे त्याची, बहीण. बहिणीचा भाव असाच लाड करतो.
एक सेल्फी नाही ना?
आता ओ तिथे लावू नका रायबाला. हा,
गई कसला
सुशांत कलर शिल्लक आहे का?
आज दिसतंय बैलगाडा शर्यत असल्यागत.
दुर्गा बारकं कोणाचं आहे ते?
त्यांचा असं असतंय, कसं असतं ना, आपण पण शिके घ्या.
अशी गाठ मार की नुसती. हा नाही जुळत, नाही जुळत.
इथं गाठ हो, इथं एका कोपऱ्यात.
हा तशी गाठ मार.
रायबा
हा रायबा इकडे बघ, अरे इकडे बघ, परत अशी सवय लावाय बघायची इकडं, फक्त लाल टाकलं असणार.
हम्म, असू दे. रायबा ओ. <laughs>
आणि असं
श्रीषा शिंग लावल बाळा. ओ तुमचं तोंडच दिसते ना मंडवळ्या बांधल्यासारखं.
जरा पाठीमाग सुशांत.
नारळ फोडतोय. बस बस चला राहिलो.
गवानीवर सगळ्या. रायबा घालवलं तोंडात.
तुमचा आहे का आमचा आहे?
जय गो जय गो माता.
आम्ही नेणार आहे.
माझ्यापेक्षा बारकाईस बाबा
तिच्या त्यांच्या पडा ना.
त्या टावेल बांधा घेतली. मंगू मंगू भ्याच वाटतं.
मग
मग उघडे जाऊ नको. मग उडी मार.
अरे काय मंगू लगेच लात मारत्या. आता हे रायबाने आशीर्वाद दिलाय तो काढा. रायबा नटवलाय म्हणून आजच्या दिवस लय काळजी घ्यायची.
तुम्ही चांगल्या होता पहिलंच तुमचं काय हा, हे
दे.
बेंदूर आठ.
बेंदूर आहे पहिलाच.
त्या दोन टिप कधी नाही सुशांत.
तर आता इथं असं नैवेद्य भरलेलं आहेत.
काय काय नाही वेगळं.
तेच की पुरणपोळी, दोन पोळ्या, भात आणि कापण्या.
भात आणि चला एक एक चालू. रायबाला शेवटला चालू.
दोन हा एक हा रायबा खातोय काय माहित नाही. काय रायबाच्या मम्मीला होतंय हो?
आणि खाते उलट ह्यो त्याच्या आवडता नैवेद्य सगळ्यात जास्त पुरणपोळी आहे का?
पुरणपोळी पडलंय नाजूक खात्या.
ती मांगरली.
ह्या दोघीसनी लास्ट संकटच नाही.
बसू दे बसू दे बाळा, कंटाळा आलाय. राधाची मम्मी एक नंबर.
मंगे मंगे पण एक नंबर.
हानत्या बघा मंगी
राधाची मम्मी अजून अजून आहे का म्हणते, अजून आहे.
एका सेकंदात. आता रायबा.
आता हे आपले रायबा शेठ. रायबा शेठला जरा काय कळना, एक पोळी चारतो आधी मोकळी.
ते बघ मामा.
हा
हा थांबा बघूया कसा खातोय.
चपाती खाल्ली नव्हता त्यांची.
होय खाल्ली खाल्ली खाल्ली.
अरे वा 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 वा,
गुड बॉय गुड बॉय.
मी पण चालते ना हो.
असं रायबान खाल्लं नाही मला लय छान वाटतं खरंच, मस्त वाटतं. आणि नाही खात
मला चालत.
थांब ग श्रीषा बाळा, रायबा अजून एवढा खात नाही. त्याला चपाती चारायची, पुरण सांडतं ग. आधीच रायबा आपला लय नाजूक आहे.
राधाला बघा का.
राधाला राधा लय बारके हो, तिला ठसका लागल.
अगं काल पान खात होती,
आणि आणि काल काही श्रीषा म्हणले की धुळा चाटत होते
हाय का ह्यो रायबा शाना.
मला शंका आलेलीच भात खाणार नाही,
का? होय, धुळा.
थुकलं थुकलं थुकलं.
भात खाणार नाही साहेबांची शंका आलेलीच.
लय वासाड आहे रायबा लय. हो का सगळं थुकलं. जेवढ्याला भात चिकटलाय तेवढं थुकलं.
चुकलं का? ती शंका आलेलीच मला भात खाणार नाही.
जाऊ दे राहू दे बा.
मग आता राहिलं काय भाज्या.
इथनं पुढे त्याला भात नो. बाजाला तो नाही खालचा घ्या. अजून शेळ्या सगळ्यांचा आहेत बघा.
भाज्या दोनच ना.
होय मग दोन पोळ्यांच्या शिवाय नैवेद्य कसं?
आणि हे कापणी कशाचा आहे? कापणीच नव्ह का?
कापण्या
कापणी एक का दोन?
किती पण घाला.
दोन झाले. मोठा आहे भाज्या.
हा ही नकर खात नाही ना आपलं.
हा पोळी आहे तू पण काय हा कसला नाजूक खातोय बघ तू. <laughs> सगळी नाजूकच झाली ती आज.
मग आज त्यांची दिवाळी आहे, आज नाही नकरा करायचा तर कधी करायचा त्यांनी?
शेळ्यासनी शेळ्यासनी एक काय आहे, एक तीन आहे ते, एक दोन तीन म्हणजे त्याचे पण दोन नव्हे.
बघा मग
काय शेळ्याची चागाळी जाईल. या ग
सगळे आज सगळ्यांचे लाड, ओनली लाड.
या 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 ही तुझं ही तुझं
त्यासनी भात, त्यासनी भात. हो का पुरण सांडलं सगळ्या, आता मुंग्या लागतील.
ही तुझं नाही लागत बघ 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 मम्मी त्यांची
मम्मी सुट्टीच देत नाही, दोन दोन एकत्र.
<laughs> कशी करते बघ. हे धर.
ती म्हणतात माहिती का काय झालंय शिर्डीगत खायला.
आ मम्मी पाडशील कांदी खा की सगळ्याच झाली हवा आपलं तुकडं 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 ठेवा पाहिजे.
असू दे,
भाजी काय नाही करते शिंग मारते. मी तुला हात लाव का ग?
लाव.
भाजी बरी आहे.
बर रानात हा चल की रानात दाखवूया.
शान आहे का नाही बाजा? हा हो हो रानातलं. श्रीशांत दुर्गा बाजाला हात लावायला लागले तो गोंजरायला.
तिथं काय करायचं रानात?
चला तर आता आपण शेतामध्ये नैवेद्य ठेवूया.
असं आपल्याला तीन शेतात ठेवायचं आहे. तर आता ते काय दाखवाय नको, चिखल लय झालं.
चिखल झाला आणि आपला अजून पुढं व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे ना.
तिथल्या शेताला दाखवू. होय
रायबा गावात येणार आहे अजून.
एक दिवस सगळे शेत दाखवू आपण.
हो एक स्पेशल ब्लॉग करू. ठेवा दोन्ही शेतांच्या मध्ये ठेवणार का बांधावर ह्या? बरं चालतंय ठेवा. मी नाही येत आत. तर बेंद्राचा सण म्हणजे असं रानांना नैवेद्य द्यायचा. आज मूळ सुद्धा आहे तर रानांना नैवेद्य देतात, शेतात सगळ्या जनावरांना नैवेद्य द्यायचा, पुन्हा तोरण बांधायचं आणि खूप असं छान वाटतं. आणि कालच्या व्हिडिओला तर तुम्ही खूपच प्रेम दिलं, खूप छान वाटलं, भरपूर कमेंट केल्या आणि कमेंट ऐकू म्हणजे वाचून सुद्धा इतकं समाधान वाटतं की बास. आणि तुमच्या कमेंटमुळेच आम्ही व्हिडिओ करायला आम्हाला हुरूप येत्या. आणि आज म्हणजे सांगायचंच झालं तर ह्यांची पण तब्येत ठीक नाही, ह्यांना सर्दी कणकणी आल्या आणि मला सुद्धा, तरी सुद्धा आम्ही एनर्जीने एवढे व्हिडिओ करतोय ते म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्या कमेंटमुळे, होय की नाही हो?
होय.
अशा छान छान कमेंट, अशा छान छान कमेंट येत नुसत्या.
हा हा हड हड. हा रायबाचं काय अवतारच सगळा भरलाय.
तिकडे तिकडे शेंगा लावली तर चांगली.
रायबा बाज्या बाजूला का नटवलं कसला भारी दिसतोय रे.
बाया बाया घे.
इकडं काय काय साहेब फोर बाय फोर मस्तच. हा एक आपला रायबा दोन, बाहेर एक आहे बाजी. बाज्या लहान लहान म्हणजे दुसरा बाज्या. मग बाज्याला दाखव. आले तर नाहीत.
सरदार हा ह्यो रायबा नव, ह्यो बाजी आहे, रायबा आता आहे. हा आणतो की. सरदार, तेजा, सुलतान, अं, मस्तान, बाजा. चला झाले झाले. चला महादेवाचं नंदीच नंदी आली ते आज. चला महादेवाचं नंदीच नंदी आज आलीत. रायबा, ए बाज्या, रायबा, चला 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 चला. हो
तुझा त्या साईडला की पोरा.
कुठल्या साईडला?
हा जाऊ दे असा. नको नको.
सगळीच ओव्या काय, सगळीच ओव्या काय रात्री का बाशी
ए नाही पुढे कशाला तिथं थांब.
दोन तीन ओव्या करायचं. ए आमल्या ठीक आहे आणखी
दादा सर.
अजून किती राहिली बैल?
माग अर्ध्या अर्ध्या करा, अर्ध्या अर्ध्या करा, काय करत नाही, अर्ध्या अर्ध्या करा.
अर्धे अर्धे
ए अर्धी का आपल्याला.
त्याला दिली, त्यानं खाल्लं सकाळी.
झालं का?
अहो, त्या बारक्याला रायबा इथं तुला. रायबा.
चला. ए बाजू. बैल मग बैल किती?